नमस्कार, मी अमिता राणे गाणार आहे आपल्या पावसाचे गाणे. पाऊस सुरू झाला म्हणजे ही तुषार्त धरणी शांत होऊ लागते आणि तिच्या रंध्रारंध्रातून नव्हाळी बाहेर उमटू लागते आणि या नव्हाळीतून नवीन जीव अवतरतात. संपूर्ण सृष्टीच तिचे रूप बदलते आणि आपल्यालाही उल्हसित करते. तर असंच आपल्या निसर्गाचं बदललेलं हे रूप तुम्हाला दाखवणार आहे माझ्या मृदगंधा या कवितेतून. अवतरे माय नेसून शालू हिरवागार, अवतरे माय नेसून शालू हिरवागार, वाहत्या ओहोळांनी सजली मस्त किनार. गवत फुलांच्या नक्षीने भरली अलवार, मृदगंधाच्या अत्तराने सुगंधित शिवार. टपटपणाऱ्या जलधारांचा शिडकावा, टपटपणाऱ्या जलधारांचा शिडकावा, कधी ऊन पावसाचा न्याराच देखावा. विजेवर होऊन स्वार कुठे अवतरावा आणि गडगडाटाने ओला जीव दडपावा. इंद्रधनुच्या कमानीतून अलगत यावा, इंद्रधनुच्या कमानीतून अलगत यावा, मातीच्या रंध्रारंध्रातून जीव उमलावा. हलधरांच्या निगराणीने तो जोपासावा, कणाकणातून मोती फुलून यावा. निसर्गाच्या दातृत्वाने माय लेकुरवाळी होते, निसर्गाच्या दातृत्वाने माय लेकुरवाळी होते, तिच्या लेकरांना खाऊ पिऊ देते. ऋतुचक्रानुसार हे घडतच राहते, ऋतुचक्रानुसार हे घडतच राहते, देण्याघेण्यामागचे सत्य ते उमगते, सत्य ते उमगते. आज जर छान छान कविता ऐकायला पाहायला आवडत असतील तर माझ्या कवितांना लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.